नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता इकडे बाबा बयोला म्हणत असतात, बयो बाळा, तुला तुझा जीव धोक्यात टाकायची काय गरज होती? इरामुळे तुला जर काही झालं असतं तर मी कधीच स्वतःला माफ करू शकलो नसतो. का केलंस तू असा वेडेपणा? हे बघ, किती रिस्की होतं हे सगळं. तर त्यावेळी बयो म्हणते की बाबा, बयो इरा गेल्यानंतर मी तुमचा त्रास पाहू शकले नाही, मला तो त्रास सहनच झाला नाही, कारण माझ्यामुळेच तुम्हा सर्वांनाच त्रास होत होता. माझ्या एका चुकीमुळे इराला आणि इरामुळे तुम्हाला, म्हणजे इराचा त्रास तुम्हाला होत होता, हे मला पाहवत नव्हतं आणि म्हणूनच मी ठरवलं की आता काहीही झालं तरी इराला वाचवायचं. पण बाबा, हे सगळं मी मुद्दामून नाही केलं बाबा, तुम्हाला जसं वाटतंय तसं खरंच नाही आहे. जर इराचं आणि विशाल सरांचं लग्न झालं असतं तर इरा कधीच विशाल सरांबरोबर खुश राहिली नसती, कारण विशाल सरांचं कधीच इरावर प्रेम नव्हतं आणि लग्न झालं असतं तर ते कधीच सुखी राहिले नसते. आणि म्हणूनच मी सगळ्यांना सांगून टाकलं, मला इरा अशी आयुष्यभर रडताना पाहवली नसती. तर आता इकडे शुभंकर सर म्हणतात की तू नेहमीच दुसऱ्यांचा विचार करते आणि यावेळीही तू दुसऱ्यांचा विचार केला, मला माफ कर बयो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, असं आता इकडे शुभंकर सर बयोला म्हणत असतात. इकडे मात्र हा रमाकांत आदिनाथ सरांना आणि पोटेला भेटायला आलेला आहे. तर आता इकडे तो बोलत असतो की मला माझं ना तुम्ही एक काम करा ना, तुम्ही बयोला हॉस्पिटलमध्येच मारून टाका, असं काहीतरी करा आणि बयोला कायमचं संपवून टाका. तर आता इकडे आदिनाथ रमाकांतला म्हणतो की तू काय वेडाबिडा झालाय काय, काय सांगतोस काय आम्हाला? अरे हॉस्पिटलमध्ये असं आम्ही बयोला मारणार, हे काय तुला वेड बीड लागलं की काय, काय बोलतोस हे तरी तुला कळतंय का? तर आता इकडे रमाकांत लगेचच आदिनाथला म्हणतो की तुम्ही जे काही धंदे या हॉस्पिटलमध्ये करतात ना ते सगळे मला कळतायत बरं का. तर आता इकडे आदिनाथला जरा डाऊट येतो. तर आता आदिनाथ सर म्हणतात की म्हणजे नक्की काय म्हणायचं रमाकांत? तर आता रमाकांत म्हणतो की म्हणजेच तुम्ही जे किडनीचं सप्लाय करतात ना ते सगळं मला माहीत आहे, पोटे आणि तुम्ही जे किडनीचं रॅकेट चालवतं ना ते सगळं मला माहीत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर आदिनाथ रमाकांतला म्हणतो की काय बोलता हे सगळं तुम्ही? तर आता इकडे रमाकांत म्हणतो की हो. तर आता इकडे आदिनाथ म्हणतो की हे कसं काय माहिती, म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं? तर आता रमाकांत म्हणतो की या सगळ्या हॉस्पिटलमध्ये माझी बारीक नजर असते, कोण काय करतंय आणि कोण काय नाही हे सगळं मला कळतं. अचानक और मधला एक पेशंट अचानक उठून कसं काय बसतो हे देखील मला कळतं. त्यामुळेच म्हणतोय तुम्ही बयोला मारण्याचा बंदोबस्त करा, नाहीतर हे जर कुणाला कळलं ना मग तुमच्या हॉस्पिटलचंही काही खरं नाही आणि तुमचंही नाही. तर आता इकडे शुभमकर सर बयोला म्हणत असतात की बयो, माझं चुकलं, मला माफ कर. मी एकदाही तुला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही आहे. खरंच माझं खूप चुकलं. जेव्हा तू तापाने फणफणली होती त्यावेळी देखील मी तुला हात लावूनसुद्धा पाहिलं नाही आणि तुझ्याकडे मायेच्या आशेने सुद्धा पाहिलं नाही, कारण मला राग आला होता. बयो, मला माफ कर गं, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आणि तुला गौतमीने जेव्हा घराबाहेर काढलं त्यावेळीसुद्धा मी काहीच बोललो नाही. खरंच बयो, मला माफ कर. आमच्यापेक्षा जास्त तुला सहन करावं लागलं आहे आणि नेहमीच तू रडली आहेस. त्यामुळेच आता मी तुझी हात जोडून माफी मागतो, प्लीज मला माफ कर. तर आता तेवढ्यातच बयो म्हणते की बाबा, हे हात माफी मागण्यासाठी नाही तर माझ्यावरती आशीर्वाद देण्यासाठी आहेत. प्लीज माझ्यासमोर असे हात जोडू नका. त्यानंतर मात्र आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर आता रमाकांत या दोघांना ब्लॅकमेल करून इथून निघून गेलेला आहे. तर त्यावेळी पोटे आदिनाथला म्हणत असतो की सर, पण असं कसं काय करता येईल आपल्याला? हॉस्पिटलमध्येच बयोचा जीव कसं काय घेता येईल? तर त्यावेळी आता आदिनाथ सर पोटेंना म्हणतो की मी हे किडनीचं रॅकेट थांबवू शकत नाही. काहीही झालं तरी मला हे थांबवायचं नाही आहे. त्यामुळे आपल्याला बयोचा जीव हा घ्यावाच लागेल. तर आता पोटेला आदिनाथ सर कामाला लावतात. तर आता इकडे बयो रडत असते. तेवढ्यातच आता तिला बाबा म्हणतात की बयो, माझ्यासोबत घरी येशील ना गं? तर आता इकडे बयोचे आणखीनच डोळे भरून येतात आणि बयो बाबांना हो म्हणते. तर त्यानंतर आता थोड्या वेळाने तिथे पोटे सर येतात आणि पोटे सर पाहू लागतात आणि म्हणतात की काय मग सरस्वती भारती, कशी आहे तब्येत? तर आता इकडे शुभमकर सर म्हणतात की पोटे, अचानक तुम्हाला बयोची काळजी कशी काय वाटायला लागली? तर त्यावेळी आता इकडे पोटे म्हणतात की काही नाही, असंच विचारलं सहजच. तर आता इकडे इराला त्या नशेची वेळ झालेली आहे. तर त्यावेळी ती आता उठते आणि तिला त्रास व्हायला लागतो, तिला गरगरायला लागतं आणि ती बेट्यासारखं करायला लागते, कारण तिचं ते ड्रग्स खाण्याची वेळ झालेली असते आणि या वेळेत तिला आता काहीच कळत नसतं. तिला फक्त हवं असतं ते फक्त ड्रग्स आणि ती ती त्याच्या शोधात असते. तर आता ती सगळे कप्पे वगैरे चेक करते आणि सगळीकडेच पाहू लागते की कुठे ते मिळेल काय. तर आता तिला मिळत नाही म्हणून ती आदळआपट देखील करू लागते आणि त्यानंतर आता तिने सगळ्याच घराची उलथापालथ करून ठेवलेली आहे. सगळं काही सामान वगैरे खाली फेकून दिलं आहे आणि शोधत आहे कुठे काही मिळते का, पण आता तिला कुठेच काही मिळत नसतं. म्हणून आता ती रूमच्या बाहेर पडते आणि तिथे समोर तिला आरव भेटतो. आरवला कळते की इराला आता त्रास व्हायला लागलेला आहे. तर आता आरव तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी आरवला ती ओळखत नसते. तर आता आरव बोलतो की इरा, मी तुझा मोठा भाऊ आरव आहे मी. तर आता इरा म्हणते की तू माझा मोठा भाऊ आहे ना, तू दादा आहेस ना, मग मला जे हवं आहे ते देशील ना तू नक्की? तर आता आरव म्हणतो की हो इरा, मी तुझ्यासाठी देईल. तर आता इरा ते ड्रग्स मागत असते. आरव म्हणतो की इरा, अगं ते तुझ्यासाठी धोकादायक आहेत गं.
आणि खूप हानिकारक देखील. त्यामुळे माझं ऐक इरा, तू गुड गर्ल आहेस ना, हे बघ असं काहीही नाही करायचं, तू अगोदर शांत हो जरा. तर आता इकडे इरा म्हणते की हो दादा मी गुड गर्ल आहे, पण ना मी शांत बसेल, पण तू मला प्लीज तेवढं दे ना. तर आता इकडे आरव म्हणत असतो की नाही इरा, तू मेडिकल स्टुडंट आहे, तुला कळतंय ना त्याने तुला त्रास होईल. तर आता इरा म्हणते की त्याने मला त्रास नाही होणार, तू मला फक्त एकदा दे, त्याने मला काहीच त्रास नाही होणार आणि मी तुलाही काही त्रास देणार नाही, मी शांत बसेल, असं इरा आरवला म्हणत असते. इकडे आता रात्रीच्या वेळी बयोला शांत झोप लागलेली आहे. तर आता इथे पोटे आणि आदिनाथ सर बयोला पाहत असतात, कारण त्यांना आता बयोला मारण्याचा प्लॅन रेडी करायचा आहे. तर आता आदिनाथ सर पोटेंना म्हणत असतात की आता ती निश्चित पडलेली आहे, तर तुम्ही आत्ताच जा आणि ते इंजेक्शन त्या सलाईनमध्ये सोडा. तर आता पोटे हा घाबरत असतो, पण आदिनाथ सर मात्र त्याला दबाव टाकत असतो की आपल्याला काहीही झालं तरी हे काम करावंच लागेल. म्हणून आता पोटेही त्या बयोला मारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता ही बयो मस्त झोपलेली असते एकदम शांतपणे. इकडे आता ही इरा खूप त्रास द्यायला लागली आहे. इराला खूप त्रास होत असतो आणि तिचा त्रास कोणाला सहन होत नाही. इरा फक्त म्हणत असते की मला तेवढं द्या, त्यानंतर मी शांत बसेल, प्लीज माझं ऐकून तरी घ्या आणि मला सोडा ना, मला असं का पकडलं आहे. त्यावेळी आता इकडे गौतमी, आरव, रमाकांत आणि सुमन सगळेजण इरासाठी बोलत असतात की अगं इरा बाळा, तू आमचं ऐकून घे ना, तू एकदम शांत हो, तुला काही नाही होणार, हे बघ. तर आता इरा म्हणते की नाही, मला त्रास होतोय, तुम्ही मला अगोदर ते ड्रग्ज द्या आणि मला ते हवे आहेत, मला ते नाही भेटलं तर मला त्रास होईल, मला कसं तरी होतंय, मी मरेल, असं इरा बोलायला लागते. त्यानंतर मात्र आता इरा कोणाचंच काही ऐकत नाही, एकदम जोर लावून आता ती सगळ्या हातच्या तावडीतून पळण्याचा प्रयत्न करत असते आणि दरवाजा उघडा असतो. तर आता इरा दरवाजाकडे सारखं सारखं पळत असते, पण तरीसुद्धा तिकडे सगळेजण मिळून इराला पकडतात आणि एका ठिकाणी तिथे सोफ्यावर आणून झोपवतात. तरीसुद्धा ही इरा शांत बसत नसते आणि आता आरवला कळत नसतं की इराला कसं शांत करावं, म्हणून आता आरव रस्सी आणतो आणि इराचे पाय बांधतो. तर आता बाबा हे सगळं पाहतात आणि बाबा आरवला म्हणतात की आरव, हे सगळं काय चाललं आहे, अरे जनावरासारखं बांधलं आहेस तू तिला. तर आता आरव म्हणतो की बाबा मग काय करणार, इरा आमच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती काहीच ऐकायला तयार नाहीये, मग माझ्याकडे दुसरा काही ऑप्शनच नव्हता. त्यावेळी आता इकडे बाबा आले तेव्हा इरा आता उठून बसते आणि बाबांना म्हणते की बाबा ऐक ना, काहीही झालं तरी मला ते हवं आहे रे, मला त्रास होतो, नाही दिला तर मी मरेल. तर आता इकडे बाबा इराला समजवत असतात की इरा बाळा, अगं तुला काही होणार नाही, तू नको काळजी करूस, हे बघ आता जर तू हे घेतलं नाहीयेस ना तर तुझ्याच तब्येतीला ते चांगलं असेल. तर आता बाबा तिला समजवत असतात. इकडे आता पोटे आलेला आहे. पोटेने आता ते इंजेक्शन आणलेलं असतं आणि पोटेला बयोला मारण्यासाठी ते इंजेक्शन त्या सलाईनमध्ये घालायचं असतं.
तर त्यावेळी आता बयो मस्त शांतपणे झोपलेली आहे. पोटे आतमध्ये येतो आणि ते इंजेक्शनमध्ये जे काही तिला मारण्यासाठी ते औषध आणलेलं असतं ते सगळं त्या इंजेक्शनमध्ये भरवतो आणि ते औषध इंजेक्शनने सगळं काही त्या सलाईनमध्ये सोडतो देखील. तर आता इकडे पोटेला खूप आनंद होत असतो. त्याला वाटतं की त्याच्या वाटेतला काटा आता नक्कीच रात्रीत निघून जाईल. तर त्यावेळी इकडे आदिनाथ आणि पोटे ते इंजेक्शन सोडलं म्हणून खूप खुश होत असतात आणि आता तिथून मात्र बाहेरून ते बयोला पाहत असतात. इकडे बयो मात्र आता थोडीशी तिला जाग येत असते आणि तिला त्रासही होत असतो. आणि पुढील भागात इकडे रमाकांत गौतमीला सांगत असतो की उद्या आपल्याला एक ब्रेकिंग न्यूज येईल. त्यावेळी गौतमी म्हणते की इथे इरापेक्षा माझ्यासाठी कुठलीच न्यूज महत्त्वाची नाही आहे. तर आता रमाकांत म्हणतो की अगं बहिणीनो, ती न्यूजच अशी आहे, त्याने तुला आनंद होईलच. तर आता गौतमी विचारते की नक्की काय न्यूज आहे. त्यावेळी रमाकांत म्हणतो की बयो रात्रीच हे जग सोडून गेली, ही न्यूज तुम्हाला उद्या ऐकायला मिळेल. तर आता इकडे गौतमी म्हणते की काय. तर आता गौतमी ही खूप खुश झालेली आहे. इकडे बयो पाहते की तिला त्रास होतोय आणि आता ती बयो ती सलाईनची बॉटल ही ओढून घेते आणि लगेचच ती पाहू लागते की त्यात कुठलं औषध मिक्स केलं आहे. तर आता तिच्या लक्षात येतं की हे वेगळंच कुठलं तरी औषध आहे. तर ती लगेचच ते सलाईन बाजूला काढते आणि हा पोटे हे सगळं पाहत असतो. तर आता पोटेला आणखीनच भीती वाटायला लागते. आता पोटेची काही खैर नाही, कारण बयो याचा नक्कीच तपास घेणार आणि हे जे काय जेव्हा कधी लक्षात येणार त्यावेळी पोटेला ती त्रास दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.